नमस्कार, मी Sandip tribhuvan, बोली खान्देश मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करस. जसे की आज बकरी ईद निमित्त धुळामा चाळीसगाव रोड परिसरमा पोलिसेसनी मोठी रेली काढीसन जनताले देखाड की पुरी जल्लद तैन पोलीसचे बंदोबस्तले उपलब्ध शेत. त्याच ठिकाणी जिल्हाधिकारी मॅडम माननीय भाग्यश्री मॅडम या देखील उपस्थित होतात आणि तसाच आपला धुळाना SP साहेब म्हणजे श्रीकांत धिवरे साहेब या देखील होतात. आणि त्यासनी मुसलमान बांधवासले बकरी ईदना शुभेच्छा दिसन, आपला सण शांततेने साजरा करा आणि कुठल्याही प्रकारे गालबोट लागो नाही म्हणीसन सर्वांसनी त्यांनी काळजी ल्या असं देखील पोलिसेसनी सांग.
7 रोजी होणाऱ्या बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवरती माननीय जिल्हाधिकारी महोदया तसेच माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज चाळीसगाव रोड तसेच आझादनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रूट मार्चचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये आपण संमिश्र वस्ती तसेच मुस्लिम बहुल इलाके त्या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. एकंदरीत त्या रूट मार्चचा उद्देश उद्याच्या बकरी ईदच्या अनुषंगानं पोलिसांची असलेली तयारी दर्शविणं आणि सोबतच त्या ठिकाणी नागरिकांमध्ये विश्वास प्रस्थापित करणं हा होता. त्यामुळे आमचं सर्व नागरिकांना आवाहन आहे की आपण कायद्याचं पालन करावं, कुठल्याही प्रकारे आपल्याकडून कायदा आणि सुव्यवस्था भंग होणार नाही अशा पद्धतीने आपली वर्तणूक असावी, अशी आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे. आपल्या सर्वांना बकरी ईदच्या शुभेच्छा. धन्यवाद.